चाळीसगाव वन विभागात वन्यजीव गुन्हेगारांवर मोठी कारवाई, पाच जणांना अटक. चाळीसगाव, 1 मार्च 2025. चाळीसगाव वन परिक्षेत्रातील जुणपानी नियतक्षेत्रात वन्य प्राण्यांची शिकार आणि तस्करी करणाऱ्या टोळीचा वन विभागाने पर्दाफाश केला आहे. आज 1 मार्च 2025 मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे वन विभागाने शिवापूर गावातील गट क्रमांक 105 मध्ये छापा टाकून पाच संशयित आरोपींना अटक केली. त्यांच्या ताब्यातून वन्य प्राण्यांचे अवशेष, मांस, जिवंत पक्षी आणि शिकारीसाठी वापरण्यात येणारे साहित्य जप्त करण्यात आले आहे. कारवाईचा तपशील. स्थळ शिवापूर, गट क्रमांक 105, जुणपानी नियतक्षेत्र, चाळीसगाव वन परिक्षेत्र. तारीख 1 मार्च 2025. आरोपी पाच जण अटक. जप्त मुद्देमाल: वन्य प्राण्यांचे अवशेष, मांस, जिवंत पक्षी, शिकारीसाठी वापरण्यात येणारे जाळे आणि पिंजरे. वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत गुन्हा दाखल. वन विभागाने वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. या कारवाईत चाळीसगाव वनपरिक्षेत्राच्या वनपरिक्षेत्र अधिकारी शीतल नगराळे, कन्नड वन्यजीव विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन शिंदे, पाटणादेवी वन्यजीव विभागाचे